आज जेव्हा बाहेर होतो तू आणि मी, तू शपथ घेतलीस आणि बोललास की माझ्या टीमकडे नाही, तुला नाही माहित माझ्या टीमकडे, आमच्याकडे नाही.
माझ्या माझ्याकडे नाही म्हटलं, आमच्याकडे नाही. आणि मला
सिमिलरली मी जेव्हा बोललो की मी तुला जुबान देतोय की मी देणार, तू मला ट्रस्ट नाही केलंस.
नाही, मला बोलण्यात आलं, तन्वीनी सांगितलं मला की ते डायलॉगमध्येच त्यांचं डिस्कशन झालं होतं की तुम्ही घेतलं असतं आणि ते लगेच तुम्ही डिस्ट्रॉय केलं असतं.
कोण बोललं? नाही, ते ती आग लावते. नाही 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 नाही, मी फक्त तुला हेच बोलतोय, तुला फीड करतात तर असं कधी झालं ना तुला सर?
मग ती का बोलली असं त्याच्यात? नाही नाही, मला कोणी फील करत नाही.
तर जसं आज केलं ना तिने. आज जेव्हा बाहेर होतो तू आणि मी, तू शपथ घेतलीस आणि बोललास की माझ्या टीमकडे नाही, तुला नाही माहित माझ्या टीमकडे, आमच्याकडे नाही.
माझ्या माझ्याकडे नाही म्हटलं, आमच्याकडे नाही. आणि मला
सिमिलरली मी जेव्हा बोललो की मी तुला जुबान देतोय की मी देणार, तू मला ट्रस्ट नाही केलं.
नाही, मला बोलण्यात आलं, तन्वीनी सांगितलं मला की ते डायलॉगमध्येच त्यांचं डिस्कशन झालं होतं की तुम्ही घेतलं असतं आणि ते लगेच तुम्ही डिस्ट्रॉय केलं असतं.
कोण बोललं? नाही, ते ती आग लावते. नाही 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 नाही, मी फक्त तुला हेच बोलतोय, तुला फीड करतात तर असं कधी झालं ना तुला सर?
मग ती का बोलली असं त्याच्यात? नाही नाही, मला कोणी फील करत नाही.
तर जसं आज केलं ना तिने की.